नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय महत्त्वाचा व्हिडिओ, याच्यात काय म्हटलेलं आहे की आता शाळेची वेळ जी आहे ती आता सकाळी 9 ते सायंकाळी 4पर्यंत होणार आहे. आता ते 10 ते 5 ही वेळ आता बंद होणार असून 9 ते 4 वाजेपर्यंत वेळ राहणार आहे. तर आता या वेळेचं नियोजन कशा प्रकारे होणार आहे बघा. पहिली तासिका होणार आहे ती आहे परिपाठाची, ती आहे 9 ते 9:25पर्यंत जो आहे तो परिपाठ, विद्यार्थ्यांचा परिपाठ चालणार आहे. त्यानंतर 9:25 ते 11:25 जी आहे ती सकाळच्या 3 तासिका या वेळेमध्ये होणार आहेत. त्यानंतर 11:25 ते 11:35ला एक लहानी सुट्टी राहणार आहे. 11:35 ते 12:50ला पुढील 2 तासिका होणार आहेत. नंतर 12:50 ते 1:30 म्हणजे 1:30 वाजेपर्यंत मोठी सुट्टी म्हणजे भोजनाची, जेवणाची जी सुट्टी आहे ती होणार आहे. आणि नंतर 1:30 म्हणजे 1:30 ते 3:55पर्यंत उर्वरित राहिलेल्या तासिका होणार आहे. तर असं हे तासिकांचं नियोजन होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे शाळांच्या वेळात अशा प्रकारे बदल होणार आहे.